बऱ्याच दिवसापासून सापरोंडा गावातील एका घरात झालेल्या चोरीचा उलगडा लागत नव्हता. त्या चोरीचा उलगडा कशा पद्धतीने वाडा पोलिसांनी लावला त्याची संपूर्ण हकीकत नक्की ऐका.
वाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापरोंडे नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी एक अशा प्रकारची चोरी झाली की ती त्यांना बरेच दिवस लक्षात आली नाही. यातले फिर्यादीच्या जाधव आहेत, त्यांच्या घरामध्ये 15 ऑगस्ट पूर्वी काहीतरी चोरी झाली, परंतु घरातले दागिने गेल्याचं त्यांना कळत नव्हतं आणि त्यांची सून आल्यानंतर त्यांनी घरातली कपाटं वगैरे बघितल्यानंतर त्यांना उशिराने लक्षात आलं की आपल्या घरातले दागिने मिळत नाहीत. त्याच्यानंतर त्यांना कोणा नातलगांकडे किंवा घरातच कोणाकडे ते असेल असं म्हणून शोध घेतला, विचारपूस केली. बऱ्याच काळ ते दागिने मिळाले नाही, म्हणून मागच्या महिन्यामध्ये त्यांनी आपल्याकडे तक्रार केली आहे. आणि याच महिन्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर आमचे API Sable, तपास पथक आणि हवालदार डुकले यांनी त्या गावामध्ये शोध घेतला, काही विचारपूस केली. तेव्हा सखोल माहिती मिळवताना लक्षात आलं की इथं एक मुलगी संशयितरित्या त्या घराच्या जवळ येत होती. तिच्यावर पाळत ठेवल्यानंतर तिच्या संपर्कातल्या लोकांशी कोण आहे याच्याबाबत तपास केल्यानंतर लक्षात आलं की तिने काही वज्रेश्वरीकडे जाऊन कोणाशी संपर्क साधला आहे. तर त्याच्या आधारे एक दागिने विकत घेणारा माणूस वज्रेश्वरी येथून आम्ही या गुन्ह्यामध्ये चौकशी कामी बोलवला आणि त्याच्याकडून दागिने हस्तगत केले. नंतर स्नेहल जाधव नावाची आरोपी निष्पन्न झाली, जिने उघड्या घरात प्रवेश करून चोरी केली होती. तिच्याकडनं 2,31,000चा मुद्देमाल सोनं असं रिकव्हर केलेलं आहे. धन्यवाद.